मुरबाडमधील खापरी जिल्हा परिषद शाळेत काही अज्ञात चोरट्यांनी शाळेच्या लोखंडी दरवाजाचे कडी कोंडे तोडून शाळेतील टीव्ही, लॅपटॉप, शाळेतील शैक्षणिक साहित्य व धान्य चोरून पळ काढलाय. मात्र जवळपास आठवडा होऊन सुद्धा टोकावडे पोलिसांना चोरट्यांना पकडण्यात अपयश आलंय. मुरबाड तालुक्यातील खापरी गावातील जिल्हा परिषद शाळेत हा चोरीचा प्रकार घडलाय. विशेष म्हणजे याच शाळेत अनेकदा चोऱ्या झाल्यात, मात्र पोलिसांना या चोरट्यांना पकडण्यात यश येत नाही. रात्रीच्या वेळी पोलीस गस्ती नसल्याने असे प्रकार घडत असल्याचे बोलले जाते.
ग्रामपंचायत.
त्यावेळेस म्हणजे दोन वेळा झालं असं. एक वेळेस गॅसची टाकी नेली होती आणि त्याच्या आधी पण कडधान्याची चोरी झालेली आहे. पण त्यावेळेस असं आम्हाला वाटलं की कोणी रस्त्यावरून जाणारे शाळा दारू पिणाऱ्या एखाद्या माणसाने केलं असेल, तर आमची शाळा गावापासून थोडीशी लांब आहे आणि रोडच्या जवळ आहे. कोणी एखादा वस्तू रोड व्यक्ती रस्त्यावरून आला तरी इथून काही नेऊ शकतो. आणि त्यासाठी आम्ही CCTVची मागणीसुद्धा ग्रामपंचायतकडे केली होती. आणि आता ह्या चोरीचं म्हणजे मोठेच TV वगैरे सगळं नेलेलं आहे. आणि त्याची मी तर पोलिसांना विनंती करते का ह्या चोरीचा तपास झालाच पाहिजे, कारण शाळेच्या मुलांचं जे वस्तू साहित्य नेणारे जे चोर आहेत त्यांचे चेहरे दिसलेच पाहिजेत.
काय नाव आपलं?
मी भरत काळूराम चौधरी, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळा खापरी. मी 25 मे रोजी शाळेत येऊन गेलो. दाखले द्यायचे होते, पालकांना दाखले दिले आणि मी घरी गेलो. घरी गेल्यानंतर 30 मे रोजी ते ग्रामसभा होती. ग्रामसभेला जेव्हा मंडळी जमली तेव्हा त्यांच्या निदर्शनास आलं, राजेश राऊत यांच्या निदर्शनास आलं की शाळेचे कडी पॉईंट तुटलेले आहेत आणि सर दरवाजे उघडे आहेत. मग मी माझे सहकारी, मी संगमनेर इथे होतो, तर माझे सहकारी विशाल जाधव यांना पाठवलं आणि मग त्यांनी बघितलं का चोरी झाली. मग त्यांनी रीतसर आम्ही पोलिसात तक्रार केली. तर शाळेची ही चोऱ्या होण्याची परंपराच आहे. 5-6 वर्षापूर्वीसुद्धा इथलं कडधान्य आणि धान्यसाठा चोरीस गेला होता, तेव्हासुद्धा पोलीस कंप्लेंट केली होती, तेव्हा ते पोलीस कंप्लेंटना मिळालं होतं. त्यानंतर मागील वर्षी 2023मध्ये गॅस सिलेंडर टाकी चोरीस गेली, ती काही मिळाली नाही. त्याचा पाठपुरावा केला पण काही मिळाली नाही. तसंच एक वेळा बोरवेलसुद्धा काढण्याचा प्रयत्न केला होता. आम्ही वेळोवेळी CCTV मागणी करतोयच, त्याचे आमच्याकडे पुरावे हे आहेत, तर आम्ही आता पुन्हा CCTV मागणी करतोय. ग्रामपंचायतकडे केली, गशींकडे केली आणि मुलींच्या सुरक्षेच्यासाठी ही शाळा बाहेर आहे आणि त्यामुळे CCTV इथे नितांत गरज आहे असं वाटतंय आणि बसवण्यात यावी.
अवघ्या हाकेच्या अंतरावर या ठिकाणी पोलीस स्टेशन आहे. पोलीस यंत्रणेच्या बाबतीत आपलं काय म्हणणं आहे? काही तपास लागला आहे का?
पोलीस यंत्रणा त्यांचं फिरती असेल तेव्हा हे करत असतील. आता आपण त्यांच्यावर काही बोलू शकत नाही. त्यांचं कर्तव्य ते पार पाडतात. त्यांना ते आले, पंचनामा केला, FIR नमूद केलेला आहे, ते पुढील तपास घेत आहेत.
तपासाचे काय अपडेट आपण घेतलेले आहे का?
तपासाचं अपडेट काल बोलतात आम्ही प्रयत्न चालू आहेत. ते बोलतात ठाण्यावरून हे पण एक फॉरेन्सिक टीम पण येणार आहे, तर तुम्ही त्यावेळेस हजर राहा.
या प्रकरणी टोकावडे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. मात्र जवळपास आठवडा होऊनही टोकावडे पोलिसांना चोरट्यांचा तपास लागत नाही. खेदाची बाब म्हणजे आमच्या प्रतिनिधींनी टोकावडे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनकर चकोर यांच्याकडे या प्रकरणाची अधिक माहिती घेण्यासाठी टोकावडे पोलीस ठाण्यात गेले असता चोऱ्या तर होतच राहतील असे बेजबाबदारपणे उत्तर दिले. तर या चोरट्यांचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. जीवन शिंदे, janshakti, Murbad.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.